जवळ आता. ओ काय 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 मगाशी नाही का ती बेशुद्ध पडली होती कमल, ओ कमल, तिला नाही का मी असं उचलून डॉक्टरकडे घेऊन गेलो होतो, ते पकडा जरा. हा, तर ती बी अचानक अशी शुद्धीवर आली आणि ती बी समजा काही विसरली होती ह्याच्यासारखी. मग मला ओळखायला बी तयार नाही. मला म्हणते कशी, माझी डार्लिंग, माझा लवर, माझा जानेमन दुसराच कोणीतरी आहे.
नमस्कार, मी शशांक दरणे. आज मी आलो आहे Bai Wadyatun Ja नाटक बघण्यासाठी. कमाल नाटक आहे, मज्जा येते. पहिल्या अंकापेक्षा दुसरा अंक जास्त जास्त मनोरंजक आहे. म्हणजे प्रत्येक कलाकारांनी केलेलं काम, त्यांनी लावलेली एनर्जी अफलातून आहे. म्हणजे दिगंबर दादा तर हॅट्स ऑफ. म्हणजे त्या माणसाबद्दल बोलणं म्हणजे गोष्टच वेगळी आहे. पण संकेत तांडेलने जे काही दिग्दर्शन केलं आहे ते on off on off on off हे जे काही प्रकार चालू आहेत त्यांचा, आत्मा आला आत्मा गेला, आत्मा आला आत्मा गेला, हे कमाल एंटरटेनमेंट आहे. खरंच बघा, नक्की बघा, नक्की आवडेल. या नाटकाच्या खूप खूप प्रयोगांसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you very much. मज्जा आली नाटक बघताना आणि नाटकाचं खूप प्रयोग व्हायला पाहिजेत, हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. एक वेगळा प्रयोग आहे, वेगळ्या धाटणीचं नाटक आहे, मनोरंजन होतं ह्याच्यामध्ये, नक्कीच बघा. Thank you.
छान वाटलं, खरंच खूप छान वाटलं. वेगळी कन्सेप्ट होती, एकदम वेगळी कन्सेप्ट होती. ॲक्टिंग पण सगळ्या कलाकारांनी खूप छान केली. तर असं सजेस्ट करेन की तुम्ही पण जवळच्या थिएटरमध्ये जाऊन हे नाटक पाहावं. खूप छान होतं नाटक. ओव्हरऑल डायरेक्शन पण खूप छान होतं. मला कन्सेप्ट आवडली, कन्सेप्ट खूपच वेगळी होती, छान होती आणि ॲक्टिंग तर हमखास छान होती. Thank you.
Hello, आज Bai Wadyatun Ja हे नाटक बघण्यासाठी आलो होतो. खूप अप्रतिम नाटक आहे, अत्यंत सुंदर लिहिलं आहे, लिखाण छान आहे, दिग्दर्शन छान आहे, सगळ्या कलाकारांनी खूप छान काम केलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगदी स्टार्ट टू एंड तुम्हाला ते इन्व्हॉल्व ठेवतं नाटक. तुम्हाला ते कुठेच म्हणजे तुम्ही चुकूनही इकडे तिकडे लक्ष तुमचं गेलं तर तुम्ही एखादा त्यामधलं जे ट्रान्झिशन आहे ते कदाचित तुम्ही मिस करू शकता आणि मग पुन्हा सगळं ते तुम्हाला त्यामध्ये तुम्ही गोंधळू शकता. म्हणून हे नाटक पहिली गोष्ट तर आवर्जून बघायला या. हे नाटक तुम्हाला एक वेगळा विषय तुम्हाला बघायला मिळेल एवढं नक्की. कारण आणि दुसरी गोष्ट कॉमेडी, हे सगळं करताना त्यांनी कॉमेडी पण खूप सुंदररित्या त्यांनी पंचेस मांडले. त्यामुळे नक्कीच म्हणजे मला ह्या नाटकाबद्दल मी बरंच ऐकलं होतं म्हणून मी आलो एकदा आणि मजा आली, मजा आली. नक्की या, बघा Bai Wadyatun Ja. संकेत तांडेल लिखित, दिग्दर्शित आणि सगळ्या कलाकारांचे कामही खूपच सुंदर आहे. Thank you.
गेली असेल इकडे तिकडे.
अरे, दादासाहेब पुन्हा जागेवर?
गेली कित्येक वर्ष दादासाहेब त्याच जागेवर आहेत राणीसाहेब. तुम्हाला बहुतेक भास भीस झाला असेल.
कसला?
हेच की दादासाहेब उठल्यात.
पण तुम्हाला कसं कळलं की आम्हाला भास झाला असावा की दादासाहेब उठले आहेत?
आम्ही महाराज आहोत, आम्हाला सगळं काही कळतं.
काय कळतं तुम्हाला?
हेच की तुम्हाला भास झालाय, दादासाहेब उठले आहेत असा.
मला नाही असं काही वाटत.